दुधाला 40 रुपये भाव मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
40 रुपये हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
40 रुपये हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
कोण म्हणतो देत नाही. मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
राज्यात दुग्ध मूल्य आयोगाची स्थापना झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दूध पावडरची निर्यात चालू करा.
शेतकरी एकजुटीचा. दुधाला 40 रुपये बाजार. दुधाला 40 रुपये बाजार. कोण म्हणतं देत नाही? 40 रुपये हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
शेतकरी एकजुटीचा. शेतकरी एकजुटी.
थोडं मागे या, मागे.
एकजुटीचा. दुधाला 40 रुपये हमी भाव. दुधाला 40 रुपये हमी भाव.
शेतकऱ्याचं शोषण थांबलंच पाहिजे. शेतकऱ्याची लुटमार थांबलीच पाहिजे. शेतकऱ्याचा दुधाला 40 रुपये भाव मिळालाच पाहिजे.
एकजुटीचा.
आले हंडी फोडली का काय गेलं?
दुधाला हमी भाव. दुधाला हमी भाव. एकजूट जिंदाबाद. शेतकरी एकजूट जिंदाबाद. दूध उत्पादकांची एकजूट जिंदाबाद. सगळ्या दूध संघांचा धिक्कार असो. खाजगी कंपन्यांचा धिक्कार असो. शेतकऱ्यांना लुटणार. इन्कलाब जिंदाबाद. शेतकरी एकजूट जिंदाबाद.
धरणे आंदोलन सुरू आहे. सरकार अनुदान देखील आता वर्ग करायला सुरुवात केलं असतानाही असमाधानी काय दूध उत्पादक?
कोतुळच्या आंदोलनाला 10 दिवस झालेत. शेतकरी इथे ठाण मांडून बसलेले आहेत. कोतुळ आज बंद पुकारण्यात आला आणि आज दहीऐवजी दूध हंडी फोडून परिसरातील शेतकऱ्यांनी आपल्या मागण्या सरकार दरबारी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. 40 रुपयाचा हमी भाव हा दुधाला मिळाला पाहिजे, रेव्हेन्यू शेअरिंग आणि त्याचबरोबर FRPचं संरक्षण दुधाला मिळालं पाहिजे, यासाठी शेतकरी लढत आहेत. 30 रुपये सरकारने शासनादेश काढला की 30 रुपयाचा भाव हा खाजगी कंपन्यांनी द्यावा, मात्र तशा प्रकारचा कायदा नसल्यामुळे खाजगी कंपन्या सरकारच्या ह्या आदेशाला जुमानत नाही आहेत आणि त्यामुळे ते भाव द्यायला आज त्या कंपन्या तयार नाहीत. 5 रुपयाचं अनुदान जाहीर केलं आहे, मात्र मागचा अनुभव फार वाईट आहे.
शेतकऱ्यांना हे अनुदान मिळालं नाही. 40-80% शेतकरी त्यापासून वंचित राहिलेले होते. त्यामुळे अनुदान किंवा असे शासन आदेश नको, काहीही करा परंतु 40 रुपयाचा भाव शेतकऱ्यांना द्या, अशा प्रकारची आर्त हाक महाराष्ट्राचे दूध उत्पादक या ठिकाणी घालतायत. आज पक्ष पार्ट्या झेंड्यांच्या पलीकडे जात, नेत्यांच्या पलीकडे जात स्वतः दूध उत्पादक रस्त्यावर उतरलेले नेतृत्व करताना आपल्याला दिसत आहेत. शासनाने अंत पाहू नये ही विनंती मी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं करतोय. जर हे झालं नाही तर मात्र महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांच्या संपाची पुनरावृत्ती महाराष्ट्रात पुन्हा एकदा झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.